नमस्कार, आपणा सर्वांस महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आपण या ठिकाणी महाशिवरात्रीच्या निमित्ताने आज आपणास ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिर आपण पाहत आहात. तेव्हा हे पुरातन शिवमंदिर आपण या महाशिवरात्रीच्या निमित्ताने मी आपणास त्याचं दर्शन घडवितो आहे. तेव्हा एक हजार वर्षापूर्वी या प्राचीन शिवमंदिराची स्थापना झालेली आहे आणि शिलाहारी राजवटीमध्ये या मंदिराचं बांधकाम झालेलं आहे असं या ठिकाणी सांगितलं जातं. पहा, संपूर्ण दगडामध्ये या मंदिराचं सुंदर असं बांधकाम आहे. अनेक मूर्ती दगडांमध्ये कोरलेल्या आहेत. अति प्राचीन हे शिवमंदिर आहे. या मंदिराला एक हजार वर्ष झालेले आहेत. महाशिवरात्रीच्या निमित्ताने आज आपण या अंबरनाथ येथील शिवमंदिराचं आपणास दर्शन घडवण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे. तरी कृपया या माझ्या व्हिडिओला आपण लाईक करा व सबस्क्राईब करा. मी Madhav Gaikwad, Samyak Kranti YouTube channel यांच्या माध्यमातून हे प्राचीन असं शिवमंदिर आपणास दाखवत आहे. शिलाहारी या राजवटीमध्ये या मंदिराचं बांधकाम झालेलं आहे. अनेक वर्ष हे बांधकाम चाललं असेल. दगडामध्ये अत्यंत छोट्या मोठ्या अनेक मूर्ती या ठिकाणी कोरलेल्या आहेत. अप्रतिम असं हे काम आहे. कित्येक वर्ष या मंदिराचं काम चाललं असेल. इथे बाजूला जी नदी आहे, वालधुनी नदी, या वालधु वालधुनी नदीच्या किनारी हे प्राचीन असं शिवमंदिर आपण पाहत आहात.
वैसे दूर से ना तर स्टार्ट कर.
पहा, प्रत्येक खांबावर, छतावर, प्रत्येक ठिकाणी आपल्याला सुंदर असं नक्षीकाम, अनेक मूर्ती, अनेक हजारो मूर्ती या ठिकाणी कोरलेल्या आहेत. तेव्हा
वाइड एंगल बोला था तुझे, क्या लिया तूने ये?
पहा किती सुंदर याच्यावर डिझाईन आहे. जे एक हजार वर्षापूर्वी जे स्थापत्यकार होते, जे आर्टिस्ट होते, जे इंजिनियर होते, त्यांना खरोखर त्यांची कमाल आहे. आणि त्या काळामध्ये अशा पद्धतीने बांधकाम केलं म्हणजे किती वर्ष लाग लागले असतील हे बांधकाम करण्याला. आणि हे पहा, अत्यंत बारीक बारीक अशा डिझाईन आहेत, अनेक मूर्ती या ठिकाणी कोरलेल्या आहेत. तेव्हा आपण या चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. आपणा सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि या ठिकाणी या अंबरनाथ अंबरनाथ स्टेशनपासून दोन किलोमीटर अंतरावर हे प्राचीन मंदिर आहे. या ठिकाणी तयारी चालू आहे, महाशिवरात्रीची जी तयारी या ठिकाणी चालू आहे. आणि खरं म्हणजे या मंदिराच्या, या देवळाच्या जे शिवलिंग आहे ते खाली वीस फूट खाली आहे. वीस फूट पायऱ्या उतरून या ठिकाणी आपणाला ते जे शिवलिंग आहे त्याचं आपल्याला दर्शन घेता येतं. आणि अत्यंत प्राचीन असे हे मंदिर आहे. या ठिकाणी खाली वीस फूट गाभारा आहे आणि या वीस फूट गाभाऱ्याच्या नंतर त्या ठिकाणी आपल्याला महादेवाचं दर्शन घेता येतं. तेव्हा अत्यंत सुंदर असं या ठिकाणी आपण मंदिर पाहत आहात. प्राचीन काळातलं मंदिर आहे. एक हजार वर्ष झालेत या या मंदिराच्या बांधकामाला. संपूर्ण दगडामध्ये संपूर्ण दगडामध्ये कशाचाही वापर केला नाही इतर गोष्टीचा, आणि संपूर्ण दगड एकमेकाला गुंफून हे शं शेवटपर्यंत हे मंदिर बांधलेलं आहे. आणि एक हजार वर्ष हे मंदिर उभं आहे. अनेक त्यांनी उन्हाळे पावसाळे या ठिकाणी पाहिलेत, अनेक राजवटी पाहिल्यात, अनेक राजांच्या राजवटी या देवळांनी पाहिलेल्या आहेत. तेव्हा आपण या महाशिवरात्रीच्या निमित्ताने या सुंदर असं मंदिराचं आपल्याला दर्शन घडवलेलं आहे. तरी कृपया आपण या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा व इतरांना देखील हा व्हिडिओ पाठवा. पहा किती सुंदर मूर्ती आहेत. अनेक छोट्या मोठ्या मूर्ती आहेत, अनेक छोट्या मोठ्या मूर्ती आहेत आणि कोरीव बांधकाम आहे. तेव्हा या सुंदर व्हिडिओच्या माध्यमातून मी या ठिकाणी अंबरनाथ या शहरामध्ये आलेलो आहे आणि महाशिवरात्रीच्या निमित्ताने या प्राचीन मंदिराचे मी या ठिकाणी आपल्याला दाखवित आहे. तरी धन्यवाद.
अरे, कॅमेरा है उधर, सुनो.